हे बघा, हे असे अगदी आतपर्यंत असा कुरकुरीत चिरोटा, पापुद्रे अगदी पातळ आणि खुसखुशीत असे पापडासारखे असे हे चिरोटे आपले झालेले आहेत. तुम्ही जर प्रथमच पाहत असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब पटकनी करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. नमस्कार मंडळी, तर आपण अशा मस्त चिरोटेसाठी घेतलेला आहे एक कप मैदा आणि एक कप कणिक, म्हणजे दोन्ही मी निम्म निम्म घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे किंवा पाव कप अशी कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. पीठ पहिला कसं मळायचं आहे ते पाहूया. आणि इथे आपण मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. हे सगळं आपण आता चाळून घ्यायचं आहे. बघा, आता यासाठी आपण पाव वाटी तूप, साजूक तूप घेतलेलं आहे मी. ह्यातलं अर्ध मी गरम करणार आहे आणि ते त्यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये असं हे गरम तूप ओतणार आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला मी तूप ओतते ते. हां, असं हे सगळं चोळून घ्यायचं मैद्याला. आपण पूर्ण असं हे चोळलेलं आहे. साजूक तूप घ्यायचं म्हणजे चव छान येते मोहन करायला आणि नंतर घालायला. हे बघा, असं हे चोळलंय. आता हे जे मी पाणी घेतले हे पूर्ण एकदम गार आहे, चिल्ड वॉटर म्हणतो आपण तसं. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बर्फाचं पाणी घेतलं तरी चालेल. दोन चार बर्फाचे तुकडे घालायचे. असे आता आपण नॉर्मल चपातीला जसं मळतो तसंच मळायचं आहे. फार सैल नको किंवा घट्टही नको, अतिशय सुरेख असे हे चिरोटे आपले होणार आहेत. या ट्रिक आहे त्या तुम्ही प्रथमच पाहत असाल, त्या लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने मी हे मळले. हे सैलही नाही आणि घट्टही नाही. असं पीठ मळून झालं की आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. साधारण अर्धा पाऊण तास झाला आणि हे छान असं भिजलेलं आहे. अर्धा तास तरी भिजवायचं, पण तूप घातलेलं असतं, गरम पाणी असतं. थोडं मला हे सैल वाटतंय म्हणून मी थोडासा मैदा यामध्ये आता घालते, भुरभुरून घेते आणि परत जरा घट्ट करते. थोडं सैल वाटतंय हां म्हणून. हे तूप घेतलेलं आहे, सगळं साजूक तूप आहे हे. त्यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे असं कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि छान असं हे फेटून याचा साठा तयार करायचा आहे. हा चवीला छान होतो तुपामुळे. आता हे आपण कॉर्नफ्लोअर आणि तूप मळून घेतलेलं, फेटून घेतलेलं आहे. असं छान हलकं होईपर्यंत आपण फेटलेलं आहे. आता आपण लाटून घेऊया.
आपण आता असं मॅट घातलेलं आहे टेबलवरती. मी ओट्यावर घेतलं तरी चालेल, मोठा पोलपाट असेल तरी चालेल, ॲज you like. आता असे आपले पाच ते सहा गोळे झालेले आहेत. याच्यावर केले की आपल्याला मोठं लाटता येईल, पोटावर पोलपाटवर मर्यादा पडतात. इथे गरज वाटली तर थोडासा असा मैदा भुरभुरायचा आणि पातळ पोळी लाटायची. लाटण्याला पण थोडंसं लावायचा. छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही बघा, अशा भरपूर चिरोट्यांसाठी टिप्स आहेत, म्हणजे तुमचेही असेच मस्त छान होतील. आणि मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा कसे वाटतात ते. हे असं पातळ आपण लाटून घेतलेलं आहे बघा, पूर्ण थोडंसं मैदा लावला मी. आता आपण जो साठा केलेला आहे तो याला पसरायचा आहे. हलक्या हाताने लावायचा, पातळ पसरायचा आणि त्यावर आठवणीने कॉर्नफ्लोअर मात्र घालायचं असतं. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar. आपण हे दोन भाग लाटून घेतलेले आहेत बघा. झाल्यावर आपल्याला यावरती कॉर्नफ्लोअर असं भुरभुरायचं. ही महत्त्वाची टीप आहे. हे जर तुम्ही विसरलात तर तुमचे चिरोटे तेवढे नाही फुलणार, मग हेही लक्षात ठेवा. कडेपर्यंत लावले. आणि आता आपण ही दुसरी पोळी केलेली आहे ना, ती त्यावर घालायची. समज तुम्हाला एवढी मोठी लाटता येत असेल, कट्ट्या एवढी, तरी चालेल. हे बघा अशी मी ही ठेवते. थोडी अशी वेडीवाकडी झाली आहे पण काही हरकत नाही आपल्याला. असं हे बघा, ही अशी पूर्ण आपण यावरती पसरलेली आहे. आणि यालासुद्धा आपण हा साठा हलकेच लावायचा आहे. पातळ म्हणजे अगदी कागदा इतकी नाही, पण पातळ पाहिजे, चपातीपेक्षा पातळ आहे. या दुसऱ्या पोळीला सुद्धा आपण हे असं कॉर्नफ्लोअर भुरभुरलं अगदी चमचाभर. आणि आता हे असं सगळं गुंडाळून घ्यायचं. आपले दिवाळी रेसिपीजचे भरपूर व्हिडिओ आहेत पूर्वी केलेले, तेही तुम्ही नक्की पहा. छान छान रेसिपीज आहेत. चिरोट्याचे ऑलरेडी दोन व्हिडिओ आहेतच केलेले. हे बघा असं हे लावायचं. अगदी फार मोठा असेल तर तुम्ही ह्यालासुद्धा असं थोडंसं चाचा लावलात तरीसुद्धा चालू शकताय. गोल आणि लोडाचे दोन तीन प्रकारचे चिरोटे असतात. तर आता आपण कसे करायचे आहेत ते पाहूया. मी आता कट करून घेते हे पाहिजे तेवढ्या आकारामध्ये. हे बघा, हे असे मध्यम करतोय आपण चिरोटे. मात्र तुम्ही सगळ्यांनी करा हां, आणि तुमच्या मैत्रिणींना ही रेसिपी पाठवा. आता मी हलकेच करते कारण खाली मॅट आहे ना, त्यामुळे त्या काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात.
आहेत आणि आता हे लाटायचे आहेत. जर तुम्ही उभे लाटले असे तर फुलाचा चिरोटा होईल, आपण असे करायचे आहेत. हे चिरोटे फुलाच्या चिरोट्यापेक्षाही थोडे जास्त फुलतात. एकदम क्रिएटिव्ह काम आहे. चिरोटे एकदम पटपट होत नाहीत, शिस्तीत करायला लागतं. असं मी सहज बोटाने प्रेस करून घेते. पहा, दोन्ही बाजूने लाटायचे म्हणजे आकार छान येतो. असे सर्व लाटून घ्यायचे आणि मग तळायचे आहेत. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. अशा सगळ्या बऱ्याच आपल्या रेसिपीज आहेत, त्या तुम्ही नक्की पाहत राहा. साधारण हे दहा झाले म्हणजे एकूण आपले दोन कप मैद्यामध्ये तीस चिरोटे होणार. बघा, आपण तेलही तापत ठेवलेले आहे. असे मी सगळे उभे लाटून घेतलेले आहेत. आणि आता तळायची एक याची विशिष्ट खासियत आहे, टॅक्ट आहे, त्याप्रमाणे आपण तळणार आहे. कसं तळणार आहे ते पाहूया. असा चिरोटा उभा राहायला पाहिजे, याच्यासाठी तळायची एक टॅक्ट आहे. म्हणजे हे आतपर्यंत पदर आपले यामध्ये असे सुटले जातात आणि एक अतिशय क्रिस्पी, ओठाने चावला तरी विरघळेल असा चिरोटा म्हणतात ना, त्याची पद्धत आहे ही. आणि हा मोठा केलेत मी, मला जरा छान वाटतात मोठे म्हणून. तुम्हाला लहान साईज करायचा असेल तर तुम्ही लहान लहान साईज करू शकता. एकदम दोन तीन पण घालता येतात, पण मी मुद्दाम आपल्याला एक एक करायचा आहे. हे बघा, आता हा लाटलेला आहे चिरोटा. असा हलक्या हाताने लाटायचा, लाटतानाही लक्षात ठेवा. तेल छान तापलंय पण ओव्हर हीट नकोय. गॅस आता तापल्यावर मी बारीक केलाय आणि हे असं पळीने मी तेल घालते यावरती. तुम्ही मला फोटो पाठवाल का चिरोट्याचे? बघा, दोघी जणी मिळून केला तरी भरपूर होतील. असे यावरती तेल घालून परफेक्ट कसा तो तळायचा आणि लाटायचा सुद्धा हलक्या हाताने, हं, फार दाबून दाबून नाही लाटायचा. हे बघा, आता हा असा धरायचा, पळी आणि चिमटा या दोन गोष्टी. इथे मी झारा घेतलेला नाही. बघा, हात सोडला तरी मी तो असा उभा राहिला आहे चिरोटा आपला. असे उभे राहायला पाहिजेत, इतका बेस त्याचा छान होतो. कुरकुरीत चिरोटे करण्यासाठी पाहत रहा Aparnaskitchen. तुमच्या भावजाईला, मैत्रिणींना, बहिणींना व्हिडिओ प्लीज प्लीज शेअर करा. सगळ्या रेसिपी अशा परफेक्ट आणि छान आहेत. हे बघा, आता मी काढताना मात्र असा काढते. आणि साखर आपण तळून झाल्यावर दहा बारा तळले की साखर भुरभुरायची भुरभुरायची आपण तीही. हे आधी मी तळून घेते असे. असे हे चिरोटे सगळे आपले बघा पांढरे शुभ्र तळून झालेले आहेत. शंभर एक पदर सुटले असतील अक्षरशः. आता यावरती पिठी साखर कशी घालायची आहे ते बघूया आपण. मोठा साईज असा केला आहे, थोडे कोमटच आहेत. आत्ता तळल्या तळल्या लगेच घालायची, अशी मध्ये घालायची, म्हणजे खाणाऱ्याच्या हाताला लागायला नको म्हणून आपण ही अशी अशा पद्धतीने घालायची. थोडा अगोड पदार्थ असतो चिरोटे, एकदम गोड नाही. पाक करून घातला तर मात्र तुम्ही या पट्टीमध्ये असा ओता. असे सगळे चिरोटे आपण करून घेणार आहे. लहान मोठ्या आकाराचे आपले हे तुम्ही पाहिजे तसा करू शकताय. सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप शुभेच्छा. बाय.